The excellence, quality education, science-based activities, play-based games, and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent-teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पावसाळ्याला सुरुवात झाली आहे आणि त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यात नैसर्गिक आपत्ती किंवा पूरस्थिती निर्माण झाल्यास त्यावर मात करण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. जिल्हा आपत्ती विभागाला शासनाकडून लाईफ जॅकेट, बोटी यासह 16 प्रकारचे साहित्य प्राप्त झाले आहे. या साहित्याचे तालुका स्तरावर वितरण करण्यात आले आहे. त्याचबरोबर धरण परिसरात कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण देखील पार पडले आहे. शिवाय आपत्ती आल्यास पुरेसे अनुभवी मनुष्यबळ असावं यासाठी पुणे येथे NDRF मार्फत प्रशिक्षणासाठी कर्मचारी पाठवण्यात आले आहेत.
यावर्षीच्या मान्सूनपूर्व तयारीच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी सर किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग यांना जे शासनाकडून प्राप्त साहित्य झालेलं आहे, त्यामध्ये rubber boat, life ring, rescue kit, medical kit अशा शासनाकडून वस्तू प्राप्त झालेल्या आहे आणि त्या आपण आपत्ती निवारणासाठी प्रत्येक तहसीलमध्ये त्याचं वाटपसुद्धा केलेलं आहे आणि या वाटप केलेल्या वस्तू त्यांनी सुस्थितीत ठेवाव्या आणि आपत्तीच्या अनुषंगानं ज्या रबर बोटी प्राप्त झालेल्या आहेत त्यांचे प्रशिक्षणं झालेले आहेत. आणि आपण नुकतंच दिनांक 16 तारखेपासून 20 तारखेपर्यंत NDRF Pune येथे परत एक मनुष्यबळ आपल्याकडं असावं पुरेसं, त्या अनुषंगाने प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. तरी आपत्ती जर आली तर प्रशासन हे पूर्ण तयारीने सज्ज आहे आणि या प्रशासनाच्या तयारीसोबतच नागरिकांनीसुद्धा जर काही आपत्ती आली तर सजग राहून, जेणेकरून पावसाळ्यात विजा पडण्याचं प्रमाण खूप असते आणि पूर जर असला तर नदीमध्ये प्रवेश करू नये, अशा प्रशासनाच्या वतीनं सूचना देण्यात येत आहे.